गुढीपाडवा हा सण भारतात आणि मुख्यतः महाराष्ट्रात अगदी आनंदात, उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. वसंत ऋतूमध्ये येणारा हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवसापासनं हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते आणि म्हणूनच महाराष्ट्रात हा सण मराठी नववर्ष म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, प्रतिपदा हा एक संस्कृत शब्द आहे. प्रतिपदा या शब्दावरून प्राकृत भाषेत पाडवा हा शब्द रूढ झाला. गुढीपाडवा या दिवसापासनं नवीन वर्षाची सुरुवात होते आणि म्हणूनच या दिवशी वर्षभरातल्या सण उत्सवांचा काल निर्देश करणाऱ्या नवीन वर्षातील हिंदू पंचांगाची सुरुवात केली जाते आणि म्हणूनच या दिवशी पंचांगाची पूजा देखील केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान ब्रह्म यांनी सृष्टीची रचना केली होती आणि म्हणूनच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये या दिवसाला युगादी या नावाने ओळखलं जातं, ज्यात युग म्हणजे नवीन युग आणि आदी म्हणजे प्रारंभ. तसंच या दिवसापासनं नवीन संवत्सर म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात होते आणि म्हणूनच या तिथीला नवसंवत्सर या नावाने ओळखलं जातं. या दिवसापासनं चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होते. मित्रांनो, गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. म्हणजे कोणतेही चांगले कार्य प्रारंभ करण्याकरिता हा संपूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी नवीन वस्तू, कपडे, सोने, चांदी यांची खरेदी केली जाते. अनेक घरांमध्ये दाराबाहेर या दिवशी गुढी उभारली जाते, जिला विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. प्राचीन काळात गुढीला विजय ध्वज म्हणून उभारले जायचे. मित्रांनो, विजय ध्वज या संकल्पनेबरोबरच दाराबाहेर गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर होऊन घरात सुख आणि समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला जरूर कळवा. आवडला असेल तर जरूर शेअर आणि लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तोवर धन्यवाद.